जालना शहरातील गजकेसरी नावाच्या स्टील कंपनीच्या बॉयलरचा भीषण स्फोट होऊन यामध्ये चौतीस कामगार जखमी झाले आहेत. दरम्यान कंपनीच्या भट्टीतील केमिकल अंगावर पडल्याने त्या ठिकाणी काम करणारे कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिली आहे. तसेच भट्टी फुटल्याने कामगारांच्या अंगावर केमिकल उडल्याने काही कामगार जागीच ठार झाल्याचे असल्याचे स्थानिक कामगार यांच्याकडून माहिती आहे. यातील काही कामगारांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. घटना घडताच कंपनीला बंद करून आतमध्ये काम करणाऱ्या कामगाराचे मोबाईल हिसकावण्यात आले आहे. जालना शहराचे स्टील कंपन्यासाठी महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये देखील नाव घेतले जाते. यामध्ये प्रामुख्याने राजुरी स्टील, कालिका स्टील, पोलाद नामवंत कंपन्या जालना शहरामध्ये आहेत. जवळपास वीस ते पंचवीस स्टील इंडस्ट्रीज एकट्या जालना शहरामध्ये आहे. या कंपनीमध्ये बाहेरील राज्यातील जवळपास चाळीस ते पन्नास हजार कामगार काम करत असतात. त्यामुळे अनेक कंपन्यांमध्ये स्फोट होत असतात. आतापर्यंत झालेल्या झालेल्या दुर्घटनामध्ये अनेक कामगारांना आतापर्यंत आपला जीव गमावा लागलेला आहे, तर काही लोकांना अपंगत्व देखील आलेलं आहे. गजकेसरी रोलिंग मिलमध्ये झालेल्या मोठ्या अपघातात चौतीस कामगार जखमी झाले असून त्यांचा मिल मालक व गुत्तेदाराकडून आर्थिक मदत तात्काळ देण्यात यावी व या घटनेची सखोल चौकशी करून रोलिंग मिलचे मालक व गुत्तेदार यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पुढील काळात ही घटना परत होणार नाही व कामगाराच्या जीवाशी मालक व गुत्तेदार खेळणार नाही. जखमी कामगारांना तात्काळ न्याय देण्यात यावा, नसता लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन, रास्ता रोको, उपोषण करण्यात येईल. या आंदोलनात बरे वाईट काही झाल्यास सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासन याच्यावर राहील. धन्यवाद.